आमच्या भागामध्ये अतिवृष्टी जी झाली, त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. त्या पिकामध्ये प्रामुख्यानं भरजागीरच्या या परिसरामध्ये घेतलं जाणारं हळद हे पीक, त्याचप्रमाणे तूर, सोयाबीन, त्याच्यानंतर झेंडू आणि असे अनेकसे पिकं घेतल्या जातात शेतकऱ्याच्या माध्यमातून. तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सरकारला एक विनंती आहे की झालेल्या पिकाची नुकसान भरपाई ही सरकारने शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहून ही देण्याचा प्रयत्न करावा. ही एक अशी शेतकऱ्याच्या मुलाची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शेतकऱ्याला जी काय गोष्ट घ्यायसाठी गेलो आपण याच्यामध्ये मार्केटमध्ये ती महागडी आणि शेतकऱ्याचा माल ज्यावेळेस विकायचा त्यावेळेस शेतीचा माल हा कमी भावात विकला जातो. आज सोयाबीनचा जर भाव पाहिला तर 4000पर्यंत सोयाबीन विकते, 4000च्या आतही विकते. आज बरेचसे चॅनल जे आहेत महाराष्ट्रामध्ये जे चालवतात ते शेतकऱ्याची बाजू दाखवतच नाहीत. मुळात ही एक सर्वात मोठी समस्या आहे. आपण आमच्या बांधावर आले आणि आमची समस्या तुम्ही जाणण्याचा जो प्रयत्न केला त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आपले. आमच्या समस्या तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा की एकतर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजेत, शेतकऱ्याला भरभरून असं अनुदान मिळालं पाहिजेत आणि शेतकऱ्याला नेहमीकरता चांगल्या उपाययोजनामध्ये काय सरकारच्या वतीनं सरकारनं केल्या पाहिजे शेतकऱ्यासाठी, ही आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे.